गुरुपौर्णिमेची सुरुवात तुमची आपल्या स्वतःच्या आई वडिलांपासून सुरुवात झाली पाहिजे. तुझं जे अस्तित्व तयार झालं जितेंद्र पवार नावाचं, ते अस्तित्व म्हणजे आपले माता पिता. बाबा थकला नाही का हो? आई संसाराचं गाडं ओढत असते, एकदा प्रयत्न करा ना. उगाचच आईच्या डोक्याला तेल लावायचा, उगाचच पाय दाबायला आईचे, उगाचच बाबांना म्हणा ना, बाबा ऐका ना, मी तुमचे टाचा दुखत, मी टाचा दाबून देतो. पहिले गुरु आपले आई वडील आणि माझे मोठे भाऊ, मोठी बहीण. आज आहे गुरुपौर्णिमा. खरं म्हणलं तर गुरुपौर्णिमा म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या लेवलच्या गोष्टी आठवतात. कोण आज व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला, फेसबुकद्वारे, इन्स्टाद्वारे गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा द्यायचा प्रयत्न करतो. मित्रांनो, एक गोष्ट बघितली का की गुरुपौर्णिमेची सुरुवात करायला पाहिजे आपल्याला, कुठून करायला हवी हो? मी जर तुम्हाला प्रश्न विचारला तर बऱ्याचशा लोकांच्या डोक्यात प्रश्न येतो की नाही, मला काय, जो मला आत्ता सध्या कशाची मदत करतोय, फायनान्शियली मदत करतोय, ऍडवाइसची मदत करतोय, त्याला मला सुरुवात करायला पाहिजे. कारण लोकांना जे दिसतं ना तिथून सुरुवात करतात. अगदी बरोबर आहे, परंतु बेसिक जर विचार केला तर मी म्हणेन गुरुपौर्णिमेची सुरुवात तुमची आपल्या स्वतःच्या आई वडिलांपासून सुरुवात झाली पाहिजे. तुम्हाला माहिती आहे, तुमचं अस्तित्व आहे ना ज्यांच्यामुळे झालंय ते अस्तित्व म्हणजे आपले माता पिता. मी आज आहे ना गुरुपौर्णिमेबरोबर नातं कसं असतं, गुरुपौर्णिमे दिवशीच आई वडिलांना पूजायला हवं की काय केल्यानंतर की रोज त्यांची पूजा होईल. आपण ह्या दिवशीच का जागवतो? बरं, गुरुपौर्णिमा म्हणजे काय करणं? त्यांचं पूजन करणं, त्यांना शुभेच्छा देणं, हा प्रकार होतो का हो? माझ्या आईला स्पेशली, कारण माझे वडील आता नाही आहेत. मी आईचे खूप धन्यवाद बोलू शकतो ह्या कारणाने, कारण ज्या व्यक्तीमुळे तुझं जे अस्तित्व तयार झालं जितेंद्र पवार नावाचं, त्या व्यक्तीला पहिला माझा प्रणाम असेल. मला आजच्या जनरेशनचा आहे ना खूप हेवा वाटतो. मला नाही माहिती की ही लोक आई वडिलांना, ज्यांच्यामुळं आपण जन्माला आलोय. मी तुम्हाला एक उदाहरण देऊन गोष्ट फक्त सांगतो, तुम्हाला ना स्पष्ट होईल या गोष्टी, मी का आई वडील आई वडील ह्या विषयावरती बोलतोय. देवाला जर जन्माला घाटायचं आहे, म्हणजे तुम्हाला घालायचंच आहे जन्माला, बरं तो तुमच्या आई वडिलांच्या पोटी तुमचा जन्म होणं हे देवाच्या हातात आहे. बरं ते भारतामध्ये होणं ते पण देवाच्या हातात आहे. बरं भारताशिवाय इतर देशामध्ये पण तुमचा जन्म होऊ शकतो का नाही? मग मला एक सांगा ना की असं काय घडतं की त्याच आईच्या पोटी जन्माला तुमची सुरुवात होते आणि तुमचा जन्म होतो. मला ना बराच वेळ प्रश्न पडतो की देवाला मला जन्माला घालायचंच आहे ना, तर भारत सोडून मला अमेरिकेमध्ये घातला असता, बरं तेच सोडा महाराष्ट्रात नाही, मला गुजरातमध्ये घातला असता जन्माला, बरं त्याच्यापेक्षा माझ्या कदाचित शेजाऱ्याच्या घरात पण मी जन्माला कुठेतरी जीवच द्यायचा ना, घडवायचा देवाला, तर माझ्या आईच्याच पोटी किंवा ह्या वडिलांच्याच पोटी माझा जन्म का घातलाय? त्याचं ना एक रिझन आहे, त्याचं एक आहे ना कारण आहे, आणि ते कारण शोधणं म्हणजे आपलं जीवन आहे. मग विचार करा ना, ज्या व्यक्तीच्या मुळे आपलं अस्तित्व आहे, तर पहिले माझे गुरु कोण असतील? माझे आई वडील असतील. मी मित्रांनो ना व्यवसाय बरोबर आहे ना नात्यांची, म्हणजे how to maintain relationship, how to maintain relation ह्याच्यावरती पण बऱ्याच लोकांना गाईड करतो.
मी तुम्हाला एक गोष्ट शेअर करतो. माझी एक मैत्रीण आहे, तिने गेल्या 7-8 वर्षापूर्वी आमच्या ह्याच विषयावरती डिस्कशन झालं होतं की काय असतं मत वडिलांचं आणि आईचं. विचार करा, त्या व्यक्तीने वडिलांचा 75वा वाढदिवस घातला पहिल्यांदा. मला नाही माहिती की बाबांनो त्यांना ते माहिती होतं की नाही, पण ज्या व्यक्तींना छोट्या छोट्या गोष्टीतनं आनंद मिळतो. मला ना एक गोष्ट विशेष वाटली, जर एखाद्या व्यक्तीने वयाच्या 75 वर्षापर्यंत आई वडिलांचा पण वाढदिवस, कारण मुलगी म्हणजे नांदायला गेली ना आता, ती करतील मुलं, पण नाही, त्या व्यक्तीने तिने मला एक गोष्ट शेअर केली, जी वडिलांच्या चेहऱ्यावरती जो आनंद होता ना, बापरे, तो गगनात मावत नव्हता. म्हणजे आज जसं की मला खूप अशी उदाहरण भेटतात की मी एखाद्याचं काम केलं की मला thank you, एखाद्याकडून मी चुकलो की मला सॉरी, हे लगेच येतं. पण आहे ना, मी आजपर्यंत ही गोष्ट पाहिलेली नाहीये की माझे आई वडील किंवा माझं वय आज जवळ 40-45 वर्ष झालेले आहे, पण एवढ्या वर्षात मी माझ्या वडिलांना किंवा माझ्या आईला कधी thank you आणि कधी सॉरी बोललो नाही. तुम्हाला आठवत असेल का? तर बघा, तुम्ही तुमच्या मित्राला असो, तुमच्या व्यवसायामधल्या एखाद्या व्यक्तीला असो, एखाद्या कस्टमरला असो, येता जाता धक्का लागला तरी आपण सॉरी बोलतो. आपण ही गोष्ट केली का कधी? एक असाइनमेंट देतो. आतापर्यंत तुम्ही तुमच्या आईला, तुमच्या वडिलांना जेव्हा पण वेळ मिळेल, जेव्हा पण कमीत कमी अर्धा एक तास बसायचं त्यांच्या बरोबर. आणि बसून पहिलं काय करायचंय तुम्हाला माहितीये? आपण सहज आपल्या मैत्रिणीचा हात हातात घेतो, आपण सहज मित्राला खांद्यावरती हात टाकतो, सहज मित्राच्या मिठीत जातो, सहज मैत्रिणीच्या मिठीत जातो, सहज आपण Thank you, miss you बोलतो, मला खूप आठवण येते असं बोलतो. मला माहित नाही ते रिलेशन तुमचं किती वर्षाचं असतं. पहिली गोष्ट आहे ना, तुमची ही हिंमत होणारच नाही जी मी गोष्ट तुम्हाला असाइनमेंट देणार आहे. आता हिंमत म्हणजे काय? समजा तुम्ही 30 वर्षाच्या आहात, ह्या 30 वर्षामध्ये किंवा 25 वर्षाच्या आत, 35 वर्षाच्या आत, 40 वर्षाच्या आत तुम्ही तुमचे आई वडिलांचं वय 60, 65, 55, कोणाचं 70 झालं असेल. आईबर बसायचं आहे, बाबांबर बसायचं आहे. आईबर बसल्यानंतर मी मगाशी thank you आणि सॉरी बोललो तुम्हाला. Thank you, sorry हा शब्द वापरायचा नाही. जर आतापर्यंत 30-35 वर्षामध्ये तुमच्या आई वडिलांनी तुमच्या बाबतीत काही चांगलं केलं असेल की गोड आठवण, मी एक्झाम्पल सांगतो. किंवा एखादी गोष्ट माहिती पडलं की यार तुमच्या आई वडिलांनी काहीतरी सॅक्रिफाय केली, ती आठवण. हे तुम्हाला म्हणलं एक एक्झाम्पल सांगतो. ते एक्झाम्पल असं आहे, माझी आई दही नाही खायची. मी तिला विचारलं, दही तू का खात नाहीस? तर मला तिने एक वाक्य सांगितलं की नाही रे बाळा, दही मला आंबट लागतं म्हणून मी खात नाही. मला ना एक प्रश्न पडला, एक दिवसात किंवा 2 दिवसातलं दही आहे ना कधी आंबट होत नाही, ते 4 दिवसांनी 5 दिवसांनी दही आंबट होतं. म्हणजे माझी आई गोष्टी ही टाळत होती की माझ्या हिस्स्याचं पण कोणाला मिळावं, माझ्या मुलांना मिळावं. आणि तिनं काय बघितलं, त्यावेळेस माझी भूक बघितली, तिने स्वतःची भूक, ही स्वतःची चव तिने पाहिली नाही. अशा प्रकारची आठवण काढून तुम्ही तुमच्या आईला किंवा बाबांना कधी धन्यवाद बोललात का? हे धन्यवाद आहे ना, असं हातात हात घेऊन, आई खरोखर त्या दिवशी मला एवढं कळत नव्हतं, पण आज मला कळतंय तू ती गोष्ट का टाळायची.
बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या गोष्टीच्या बाबतीत कदाचित आई वडिलांनी सॅक्रिफिकेशन केलंय. तुम्ही कधी तिला धन्यवाद बोललात का? किंवा तुम्ही कुठला हट्ट केलाय आणि तो हट्ट त्यांनी कसा कसा तरी ऍडजस्ट करून पुरवलाय, पण तो हट्ट करताना त्यावेळेस तुम्हाला कळालं नाहीये, कारण तुमचं त्यावेळेस वय त्या समाजाच्या वरती असतं. आज जर तुम्हाला कळालं तर कधी आई बाबांबरोबर बसून आपण, आई मला माफ कर, त्या दिवशी ही गोष्ट मला नाही कळाली, पण आज मला आहे ना त्याबद्दल तुझ्याशी बाबा मला आई मला तुझ्याशी माफी मागायची. ही हिंमत झाली का हो कधी आपल्याकडे? ह्या एक तासात तुम्हाला जे बोलायचं आहे ना, मी तुम्हाला एक्झाम्पल दिले, तुमच्या किती गोड आठवणी आहेत आणि तुमच्या किती सॅक्रिफिकेशनच्या आठवणी आहेत. ह्या आठवणी आहे ना, पहिल्या 15 मिनिटात जर तुम्ही संपवत असाल तर तुम्ही टार्गेट म्हणून करत असाल, पण हे अर्धा तास एक तास हे जर तुम्ही करत असाल तर विचार करा, तुम्हाला जेवढं शिकवलंय ना त्यांनी, स्वतःच्या पोटाला कुठेतरी चिमटा काढून. कधी आठवतं का होते दिवस तुम्हाला? हे दिवस आहेत ना, तुम्ही कधी त्यांच्याकडे मांडले का? कधी ह्या विषयावर त्यांच्याशी बोललात का? बाबा मला माहिती आहे तुम्ही कित्येक वर्ष चप्पल तेच तेच रिपेअर करून वापरता, पण मला कधी नवीन चप्पल शिवाय दिलं नाही, ह्याबद्दल कधी धन्यवाद बोलता का? असे तुम्ही एक तास कधी आई वडिलांबरोबर बसता का हो? जर खरोखर तुम्हाला जीवनात खूप मोठं बनायचं असेल ना, पहिले ह्या दोन गुरूंना वेगवेगळ्या वेळेला घ्या. कदाचित बाबांना आज बोलाल, उद्या आईशी बोला, किंवा आज आईशी बोला, 2 दिवसांनी बाबांशी बोला. पण मित्रांनो एक गोष्ट सांगतो, हे फक्त हिमतीचं काम आहे बरं का, हे फक्त हिमतीचं काम आहे. हे करत असताना सगळ्यात मोठं टेन्शन काय माहिती आहे आई-वडिलांना, की बाळा काही चुकलं नाही ना रे, बाळा काही टेन्शन नाही ना रे. कारण त्यावेळेस पण ते व्यक्तीला काय वाटतं माहितीये का, माझं बाळ कुठेतरी टेन्शन मध्ये दिसतंय मला. त्यावेळेस पण ती तुमचीच काळजी करतात. पण कधीतरी बोलायचा प्रयत्न करा यार.
मला मान्य आहे, आत्ताचे सगळे तुमचे मित्र, आताचे सगळे कोच, हे सगळे तुमचे गुरु आहेत. पण मला वाटतंय ना, तुमची हिंमत कधी येईल माहितीये का? व्यवसायामध्ये मोठं बनायचं जेव्हा तुम्ही आई वडिलांबरोबर ना ही हिंमत करायचा प्रयत्न करा. आणि जर ही हिंमत केली तुम्ही, तर प्लीज मला मेसेज टाका की मी ही गोष्ट केली आणि प्लीज तुमचा नंबर द्या, मला thank you बोलायचं तुम्हाला. कारण ही हिंमत कराल ना, जगाच्या पाठीवरती तुम्हाला नाही माहिती तुम्ही किती मोठं काम करणार आहात.